काय हे अगोदर 2-3 वेळा सांगितलं, गावची तशीच निवडून दिलेली ती सोनवणी तर जवळजवळ 7 वर्षात एकदाही बघायला आलं नाही रस्त्यात.
आता कोणी केलंय काम?
हे रस्ता आता चरणराज चौरे.
निवडणुका आले तरी बी येत नाही, ते नाही आले तरी बी येत नाही. नाही ह्याच रस्त्याने आम्हाला जी मेन अडचण होती तो तर रस्ता पूर्ण आता डांबरीचा गेला कॅनल.
ह्याच रस्त्याला म्हणून नाही,
कुठल्याही शेतकऱ्याला डीपीसाठी गेला एका दिवसात डीपी. ज्या दिवशी आमचा डीपी जळला होता असं काय पुढे होतं गावात, त्यांच्याकडे गेलो, बघू सांगतो ते साहेब ओळख कोण मोहोळ तालुक्यात 2 पुढे आहेत. सध्या एखादा भाजपमध्ये गेला असेल, त्याच्या पाठीमागं कोणतरी जातेली, त्याची नाव कशी घ्यायची?
अवस्था ह्या रस्त्याची जवळजवळ 20 ते 25 वर्षापासून अशी रखडलेली आहे. एक 100-200 फूट काम करायचं आणि बाकीचं राहिलेलं काम सोडून द्यायचं. नुसतं काम फोटो पुरतं दाखवायचं आणि राहिलेला रस्ता सोडून द्यायचा, अशा पद्धतीने आतापर्यंत कामं झाली आहेत. पण पाटकुलमध्ये अति इतक्या जोमान कामं चालू आहे की त्यांच्यासारखा धाडसी निर्णय कोणी कामाचा घेतला नाही. झपाट्यानं काम चालू आहे.
त्या गावात मी पुढारीच नाही, महत्वाचं एक बी पुढारी नाही. कुठला पुढारी ते नाव सांगा. त्या दिवशी बॉस आलं मळ्यात परवा 11 वाजता आलं, फोन केलं. आता दुसरी उठून उभारली की आम्ही 2 खेपा टाकतो. मला आता तुम्ही 2 खेपा टाकून काय करता? इतके दिवस तुम्ही झोपला होता का? एक नंबर चरणराज चौरे बॉस. आता तुम्हाला जमा लागले काय बॉसने काम केल्यावर? हा बॉसनं 10 खेपा टाकल्या, तुम्ही येता का आता 2 खेपा टाकतो म्हणून?
चरण चौरे निवडून आला मी वर हात करतो, पण इथनं चरण चौरे आज निवडून आला, पुढच्या 5 वर्षात आमदार झाला.
रस्ता खडीकरण मुरमीकरण होत आहे.
हा रस्ता बरेच दिवसाची अडचण होती ह्या रस्त्याची. आता खडीकरण व्हायला लागलाय, मुरमीकरण चांगलं होतंय, रस्त्याचं काम चांगलं करावं ही चरणराज चौरेला विनंती आहे.
काय काय कशा
रस्ता ही जवळजवळ एक 10-15 वर्ष झाले असाच.
चांगलं काय राजकीय लोक येत नाही, ती जात नाही.
कशामुळे झालं नव्हतं?
कोणाकडे गेला नाही का तुम्ही आधी?
काय हे अगोदर 2-3 वेळा सांगितलं, गावची तशीच निवडून दिलेली ती सोनवणी तर जवळजवळ 7 वर्षात एकदाही बघायला आलं नाही रस्त्याला.
कोणाकोणाकडे गेलता रस्त्यासाठी?
रस्त्यासाठी काय ग्रामपंचायतला सोनवणीकडे 2 वेळा
काय उत्तर काय मिळाले?
उत्तर काय करूच म्हणत होते.
मग आता कोणी केलंय काम?
हे रस्ता आता चरणराज चौरे
बरं, किती लोकसंख्या आहे रस्त्याला?
रस्त्याला ह्या एक कमीत कमी एक 500-600 लोक,
बरं.
त्याच्यामुळं काय रस्त्याला शाळेला जाणारे लेकराची संख्या जास्त.
निवडणुका तोंडावर आले आणि कशा पद्धतीने बघता चरणराज चौरेंचं तुम्ही नाव घेतात, त्यांनी पण इच्छुक म्हणून संभाव्य उमेदवार म्हणून तयारी चालू आहे, कशा पद्धतीने प्रतिसाद आहे?
त्यांच्या मागं सगळ्या लोकांनी ह्या रस्त्यावर जेवढे जाणारे आहेत का ताकदीने उभारणे.
या भागातील नागरिक म्हणून तुम्हाला वाटतंय का की ह्याने काम करतात किंवा आतापर्यंत काम केले?
नाही, कामाचा माणूस आहे म्हणून म्हणतोय, जो कामाचा नाही त्याला म्हणायचं काय कारणच नाही.
कामच समोर दिसतंय ना, कामच समोर दिसतंय की करतेत म्हणायचं कसं काय म्हणतात, कामच समोर दिसते ना चालू आहे ती, त्यामुळे मागं कसं म्हणायचं करतेत म्हणून, अंदाजावर कसं बोलायचं, डायरेक्ट चालू आहे ना समोर, लाईव्ह दिसतंय तुम्हाला.
काय म्हणतात? समोर काम चालू आहे. या भागात याआधी पण अशा पद्धतीची कामं झाली का फक्त निवडणुका जवळ आलेत म्हणून काम चालू आहे?
असे 400 कार्यकर्ते येऊन गेलेले आहेत. निवडणुका आले तरी बी येत नाही, ते नाही आले तरी बी येत नाहीत,
अगोदर सुद्धा काम केलेले.
कारण त्यांच्याकडे यायचीच काय अपेक्षा नाही त्यांची.
2 मिनिट.
नाही रस्त्याचं, ह्याच रस्त्यानं आम्हाला जी मेन अडचण होती तो तर रस्ता पूर्ण असा डांबरीसाठी गेला कॅनलचा.
ह्याच रस्त्याला म्हणून नाही, आमच्याकडे रस्ते.
चरणराज चौरे यांच्या माध्यमातून गावात किती रस्ते झाले?
माझ्या अंदाजाने मी बघितलं तर 20-25 तर झालेला आहे.
बर.
आणि सगळ्यात ह्याच्यापेक्षा बी चांगलं कुठल्याही शेतकऱ्याला डीपीसाठी गेला एका दिवसात डीपी, ही शेतकऱ्याची भावना जाणून घेणार एकमेव शेती.
अहो रस्ताच राहिला नाही गावात आता, बऱ्यापैकी रस्त्याचे काम पूर्ण झालेले आहे.
आम्ही पण एक त्या ज्या दिवशी आमचा डीपी जळला होता असं काय पुढे होतं गावात त्यांच्याकडे गेलो, बघू सांगतो ते साहेब ओळख पण देत नाही, त्या दिवशी मी डीपी आणलेला आहे.
कोणता पराठा गेलता अगोदर?
मोहोळ तालुक्यात 2 पुढे आहेत सध्या. एखादा भाजपमध्ये गेला असेल, त्याच्या पाठीमागं कोणतरी जातेली, त्याची नाव कशी घ्यायची आपण?
तालुका जाईल का भाजप त्यांच्या पाठीमागे?
तालुका कसा जाईल हो? का तालुक्याला काय हे केलेलं आहे?
काय नाव बाबा?
गणेश गणेश वसेकर.
बर, कुठं राहतं?
तिथेच राहतो. ह्या रस्ता आमचा आहे, हा सार्वजनिक रस्ता.
बर, पाटकुलपासून किती किती किलोमीटर अंतर आहे?
1.5 ते 2 किलोमीटर आहे रस्ते आमचा.
बर, कशा आधी अवस्था कशी होती, आता काय झाली?
अवस्था ह्या रस्त्याची जवळजवळ 20 ते 25 वर्षापासून अशी रखडलेली आहे. एक 100-200 फूट काम करायचं आणि बाकीचं राहिलेलं काम सोडून द्यायचं, नुसतं काम फोटोपुरतं दाखवायचं आणि राहिलेला रस्ता सोडून द्यायचा, अशा पद्धतीचे आतापर्यंत कामं झाली ती. आणि आता जे काम होणार आहे ते 100% पूर्ण होणार काम, कारण हे बॉस असे आहेत आतापर्यंत कुठंच कामं केली नाही ती. अशी पाटकुलमध्ये पण कामं केली, पेनूरमध्ये तर केलीत केली, पण पाटकुलमध्ये अति इतक्या जोमान कामं चालू आहे ती की त्यांच्यासारखा धाडसी निर्णय कोणी कामाचा घेतला नाही कुठल्या, झपाट्यानं कामं चालू आहेत सध्या.
ह्या रोडला किती किती वस्ती आहेत?
ह्या रोडला जवळजवळ 700 ते 700 वस्ती आहेत ती.
बर, पावसाळ्यात काय लहान मुलांना शाळेला
होय, लहान मुलांना आम्हाला पेनूरच्या शिवावरून पाटकुलला सोडावं लागतं शाळेला, इथून तर जाताच येत नाही, आमची मोटरसायकलही जाता येत नाही ह्या रस्त्याने.
अशा अवस्था आहे. बॉसच्या माध्यमातून एक नंबरचं काम होतंय आणि चौकडचं त्यांनी केलेलं आहे काम, त्यामुळे आम्ही सगळेजण बॉसच्या पाठीशी उभे
आता आता जिल्हा परिषद येणार आहे, काय राहील म्हणून?
आहे. पूर्ण आमचं पाटकुलचे गट जे आहे ते पूर्ण बॉसच्या भाग आहे, पाटकुलचं पूर्ण बहुमत आहे. आता कोण येतेले जातेले, बॉसनं कामाचा धडाका चालू केल्यापासून जे बाकीचे पुढारी बी यायला लागले.
आता टाकायला लागली दोन.
आता चालू आहे एक खेप द्यायची ह्याला, त्याला एक खेप द्यायची, पण पूर्ण काम कुठलं केलेलं नाही.
या भागातील नागरिक म्हणून तुम्हाला असं वाटतंय का की जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आल्यानंतर यापेक्षाही जोरात काम होतील?
100% होणार, 100%. का सत्ता नसतानाही आज काम करतेत बॉस, कुठलीही सत्ता नाही काय नाही, तरी कामाचा झपाटा पूर्ण चालू आहे सध्या, झपाट्यानं काम होते.
शहाजी नामदेव काळे.
बरं,
कित्येक वर्ष झाला हा रस्ता रखडला होता आणि या रस्त्यात आज काम सुरू.
लय दिवस झाला रस्ता रखडलेला आहे.
किती दिवसापासून रखडला होता रस्ता?
10-15 वर्ष झाली मध्ये नाही.
कोणाच्या माध्यमातून चालू कामाला?
चरणदादा चौरे.
कसं वाटतंय त्यांचं काम?
हे चांगलं चांगलं वाटतंय.
काम नाही म्हणते त्या भागात त्यांचं, चरणराज चौरे यांचं.
कुणाचं कामं कसे नाही, कामं झालेले भरपूर,
बरं, किती कामं केली आता?
लय कामं केले.
बरं, रस्ते सोडून आणि कुठले कामं केले?
दुसरी तर लय कामं झाले.
डीपी वगैरे.
डीपी, हा
बरं
काय काय कामं झाली त्या भागात त्यांच्या माध्यमातून?
डीपी रस्त, हा
अडीअडचणी जरी कुणाच्या असल्या तरी त्यांच्या दूर करण्यात एक नंबरचे नेते आहेत ते.
हा हा आले.
त्याचे बरे इथून जरी फोन केला तरी एक 20 ते 25 मिनिटं अर्ध्या तासात तुमच्यापाशी हजर राहणार. मग कुठलीही असू दे ती,
हा
शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवतात मला.
हा शेतकऱ्याच्या अडचणी पाक सोडले.
शेतकऱ्याच्या कुठल्याही अडचणी असू द्या, कुठलीही, मग भले इथले असू द्या, पाटकुलचे असू द्या, मोहोळचे असू द्या, सोलापूरचे असू द्या, अशी काय शेतकरी अडचण मुंबईपर्यंत नसती, सोलापूरपर्यंतच असते.
बरं, कुठं राहताय?
मी राहतोय पंचायत फाट्याला.
बर,
आम्हाला जायला आमच्या गावात म्हणजे पुढारीच नाही, महत्वाचा मुद्दा म्हणजे एक बी पुढारी नाही. कुठला पुढारी ते नाव सांगावं. होय. आता कामं चालू केली, आता दुसरी यायला लागली, 2 खेपा टाकतो, 4 खेपा टाकतो. त्या दिवशी बॉस आलं मळ्यात परवा 11 वाजता आलं, फोन केल्यावर आम्ही अशी अशी आमच्या समस्या आहे. बॉस म्हणलं कॉल करून देतो.
पंचेचाळीस पट्टा ते पाटकुल किती अंतर आहे?
5.5 किलोमीटर
बरं, पूर्ण रस्ता केलाय.
पूर्ण रस्ता केला पूर्ण. आम्ही गुडघेवड्या चिखलान जात होतो. आता तर एक गावातल्या पुढाऱ्यांनी खेप टाकली नाही.
बरं, काय अडचणी काय येत होत्या? अडचणी काय येत?
अडचणी म्हणजे आम्हाला गुडघेवड्या चिखलात माझ्या म्हातारे डायलिसिस चालू होतं. 5 वर्ष मी डायलिसिस केले. मिरजला बॉसला फोन केला, मिरजला म्हणजे दवाखान्यात बॉसला म्हणलं असं असं अडचण आहे. बॉस म्हणले मी ते डॉक्टर जावा फोन करा. त्या टायमाला 1 लाख रुपये 2 वर्षापूर्वी, तेव्हा बॉसचं काय इलेक्शन उभं त्याचं काय मला माहीत नाही. तेव्हा एक टायमाला 1 लाख रुपये मला कमी केलं ते म्हाताऱ्या टायमाला. परत गेले एक वर्ष 6 वर्षापूर्वी वडील वरलं, वडिलाचा बॉल खराब झाला होता. मग त्या टायमाला मी मिरजला ऑपरेशन केलं, 7 लाखाचं ऑपरेशन होतं. बॉस म्हणले 5 लाख रुपये तुम्ही ऑपरेशन होतंय, मी फोन करतो जावा तुम्ही, तर मी विचारा बॉसला.
चरणराज चवरे कामाचा माणूस आहे.
एक नंबर काम आहे माणूस. आता दुसरी उठून उभारली तर आम्ही 2 खेपा टाकतो मला. अरे तुम्ही 2 खेपा टाकून काय करता? इतके दिवस तुम्ही झोपला होता का? आणि पाटकुलमध्ये एक दिवस पुढारी नाही काय, कुठल्या जातीचा, धनगर असो, माळी असो, मराठा असो, मांग चांभार कुठला असू दे, एक पुढारी नाही गावात.
पेनुर जिल्हा परिषद गटात कसं वातावरण असेल?
एक नंबर चरणराज चौरे बॉस.
पेनुर जिल्हा परिषद गटामधून वेगवेगळ्या नेत्यांची चर्चा ऐकायला की इच्छुक आहेत का?
अहो कोण आता येत नाही ती विषय निघाले चर्चा. हा आता तुम्हाला जमा लागले काय बॉसने काम केल्यावर? हा बॉसनं 10 खेपा टाकल्या तुम्ही येता का आता 2 खेपा टाकतो म्हणून?
भैया देशमुख आहेत,
कोण भैया देशमुख? त्यांना कोण ओळखतं? आमच्या गावातला भैया देशमुख आहे. हा हा आम्ही कोणाही नावं घेत नाही काय, आम्ही कोणाही नावं घेत नाही.
मानस बापू माने आहेत, रामदासभाऊ चौरे आहेत.
आम्हाला केले बॉसनं काम, त्यामुळे आम्ही बॉसला फक्त आम्ही मागे जाणार. आमचा पंचायत फाटा पूर्ण आहे.
किती आहे पंचायत फाट्यावरची मतदान केले?
पंचायत फाट्यावर 750-800 मतदान आहे.
बरं, त्यापैकी किती जाईल चरणराज चौरे?
हा पूर्ण पूर्ण 100% 100%.
आणि पाटकुल गावातून? पाटकुल गावातून किती?
पाटकुल गावात 80% मतदान आहे. हा मग 5-10% असते ती इकडं तिकडं करणारी, त्यांना काय आपण बोललं येतं का?
नाव?
दत्तात्रय श्रीपती सलगर.
बर, काय रस्त्याचं काम चालू आहे, कसं वाटतं काय?
चांगलं वाटतंय. आतापर्यंत 30 वर्षाला आम्हाला मतदानाला कधी यश आलं नाही.
हा.
त्यावेळेस चिरणभाऊनं ज्यावेळेस आमदार निवडून आणलं त्यावेळेस आमच्या मताला यश आलं.
बर.
काय पण आता ह्याच्या पुढं काय होणार? आता इलेक्शन चरण चौडे निवडून आला मी वर हात करतो, पण इथनं चरण चौडे आज निवडून आला पुढच्या 5 वर्षात आमदार म्हणून झाला म्हणून सांगतो.
बर.
एवढीच अपेक्षा आहे.
पहिल्यांदा आमदार आपला गाव पंचायत फाट्याला आणला होता.
कामाचा विषयच घेऊन काम अख्खे न सांगता काम चालू आहे. न सांगता बोलवलं कोणाची बी काम असू, माझं वैयक्तिक काम नाही, पण जे सांगेल त्याचं काम चालू आहे. त्यामुळे जुन्या पुढऱ्याचं सांगायचं नाही, त्याचं ऐकायचं बी नाही.
बरं, तुमचं पेनूर पाटकुल ते अपर तहसीलला अनगरला जोडलं होतं.
त्याच्यामुळेच गाव पेटलं सगळं, म्हणून सगळं चिरणच्या मागे गेलं बोचच्या.
बर. बर, काय केलं ते नेमकं?
त्याने काय सगळं उठाव सगळं एकत्र करून सगळं माघारी कॅन्सल केलं, पेनूर पाटकुल सगळं कॅन्सल केलं, त्याच्यामुळे हे झालं, चांगलं झालं.
बर.
आणि आता कामाला सगळी धाडशी आहे, कुठं काय कामाचं ठिकाण नाही. आता कोण बी येते टाकतो मग ते टाकते ती बी, त्यात काय अडचण नाही. पण 80% मतदान पूर्ण होणार.
तालुक्यातली तरुण पिढी सर्व चरणराज
तरुण पिढी सगळी सरस पुन्हा दबावाखाली जात नाही, ती काय नाही, ती नाही जरी मागं फिरली तरी मतदान जायला मालक आम्हीच आहे शेवटी, अशी परिस्थिती आहे पाटकुलमध्ये.
बर. बर, तुम्ही कोणत्या वस्तीवर राहता?
कुठलाही पद नसताना.
मी इकडे पाटकुल पटीकडे एकदम काळे वस्ती.
हे रस्ता बघा जवळजवळ 25 ते 30 वर्ष जरा रखला होता. जवळजवळ इशीपासून इथं नारळ फुटले, नुसतं नारळ फुटले, पाणी काही इथवर आलं नव्हतं रस्त्याबरोबर, नारळ आलं नाही.
नाराज.
आता मात्र पाणी का नाही बघा, पाक पूर्ण लाईव्ह दिसते आता समोर इथं. हे नाथखोळा आता चरण भाऊचा.
कसलं पाणी? नदीच पाणी आलं का इकडं?
नदीचं बी आलं नाही, कुठलं झालं नाही. आता आता पाणी इथं आलं, आता नारळाचं पाणी बघा इथं लाईव्ह दिसतंयच.
कशाचं आलं आता पाणी?
हा,
किती किलोमीटर आहे रस्ता?
ही रस्ता 2 किलोमीटर आहे.
बरं, स्वखर्चातून केलाय चरण चौरे?
हा, नाही नाही, जिल्हा परिषद निधीतून.
जिल्हा नियोजन.
हा.
किती मतदान आहे या रस्त्यावर?
ह्या रस्त्याला बघा मतदान 700-800 मतदान आहे. होय होय.
याच्या आधी कोण आलतं या रस्त्यावर?
रस्त्याला भरपूर येऊन गेली.
बर
मग सांगितलं ठिकावर नाळ फुटलंय 2-3 वेळा,
बर
पण काम काय झालं?
काम नाही झालं, काय नाही काम, म्हणून तर असं झालंय बघा त्यांनी.
बर. काय आता हे जिल्हा परिषद निवडणूक?
निवडणुकीत बरोबर 80% मतदान तर पाटकुलचं बघा चरणराव बॉसच्या मागं.
विनायक लोंढे, राहणार पाटकुल.
बर, काय रस्त्याचं काम चालू आहे सध्या चरणराज चौरे यांच्या माध्यमातून?
सध्या भविष्यात चरणराजे आमदारच्या पोझिशनमध्ये आहे. जिल्हा परिषदची तर निवडणूक लागलेली आहे, पण भविष्यात चरणराज चौरे आमदार साहेब होणार आहेत. याचं कारण पहिलं त्यांचं कारण तहसील कार्य धाडशीनं कार्य केल्यानंतर जनतेच्या मनात उत्कृष्ट निर्मिती झालेली आहे. कुठलंही काम, रस्ता असो, DP असो, शेतकऱ्यांचं असो, पोलीस स्टेशन असो, कोर्ट असो, कुठलंही काम चरणराज चौरे आज तरुण पिढींमध्ये झळकत आहे. आणि आतापर्यंत जवळजवळ राजकारण झालेलं आहे, कामं झाले असतील सगळं व्यवस्थित. पहिलं
पेनुर जिल्हा परिषद गटात पुढील जिल्हा सदस्य म्हणून कोणाला बघायला आवडेल?
चरण चौरे, चरणराज चौरे ही निवडून आले ते ही मी आत्ता जाहीर करतो.